रोहा तालुक्यातील कुणबी समाज जातींच्या दाखल्यासह अन्य मागण्यांसाठी कुणबी समाज बांधव आणि भगिनींच्या उपस्थितीत मोर्चा काढण्यात आला होता. जातीचा दाखला मिळण्यासाठी असणाऱ्या जाचक अटी रद्द करून जातीचा दाखला मिळावा या मागणीसाठी कुणबी समाजाने प्रांताधिकारी आणि तहसील कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात येऊन मागण्यांचे निवेदन प्रांत अधिकारी यांना देऊन कुणबी समाजाने आपल्या मागणीकडे लक्ष वेधून घेतले आहे. हा मोर्चा कुणबी समाजोन्नती संघ मुंबई आणि जिल्हा समन्वय समिती यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आला. या मोर्चात जिल्हा समन्वय अध्यक्ष ज्ञानदेव पवार, शंकरराव म्हस्कर, शिवराम शिंदे, शिवराम महाबळे, शंकर भगत, सुरेश मगर, अनंत थिटे, सुहास खरिवले, डॉक्टर श्यामभाऊ लोखंडे, महेश बामुगडे, संजय मांडलुस्कर आदी प्रमुखांसह सर्व विभाग पदाधिकारी तसेच हजारोंच्या संख्येने कुणबी समाज बांधव आणि भगिनी युवक उपस्थित होते. यावेळी प्रमुख पदाधिकारी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी कुणबी समाजाकडून शिस्तबद्ध नियोजन केले असून रोहा पोलीस निरीक्षक प्रमोद बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली रोहा पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
अट रद्द करून तिचा अर्थ दिनांक 1 जानेवारी 90 ठेवण्यात यावा ही प्रामुख्याची मागणी आहे. आणि स्थानिक चौकशी आणि गृह चौकशी करून रोहा तालुक्यातल्या आणि उत्तर Raigad जिल्ह्यातल्या 9 तालुक्यातल्या लोकांना हे जातीचे दाखले, कुणबी जातीचे दाखले प्राधान्य देऊन शासनाने देण्यात यावे. नंबर 2ची समाजोन्नती संघाचा तालुक्याचा अध्यक्षांचा दाखला गृहीत धरून प्रांत अधिकाऱ्यांनी दाखले द्यावे आणि त्याची व्हॅलिडिटी ही तात्काळ मिळायला पाहिजे. आणि विशेषतः शामराव पेजे आर्थिक विकास मंडळ आहे, या आर्थिक विकास मंडळाला किमान 1000 कोटीची तरतूद शासनाने करायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये परदेशी शैक्षणिक शिष्यवृत्ती कुणबी समाजाच्या विद्यार्थ्यांना चालू करायला पाहिजे. जे कुणबी समाजाचे बेरोजगार युवक आहेत त्यांना व्यवसायासाठी अनुदानित असं आर्थिक सहाय्य शासनाने द्यायला पाहिजे. आणि ओबीसींची या देशामध्ये 92 वर्षात जनगणना झाली नाही, ती ओबीसींची जातनिहाय जनगणना झाल्या पाहिजे. आणि जन्माच्या नोंदीवर, मृत्यूच्या नोंदीवर आणि युवा नोंदीवर मग ग्रामपंचायत असेल, तहसील कार्यालय असेल, महापालिका असेल, नगरपालिका असेल, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद असेल किंवा पोलीस स्टेशन असतील, इथल्या नोंदी ज्या आहेत या नोंदी ह्या फक्त म्हणजे केवळ राष्ट्रीयत्व न लिहिता त्या ठिकाणी धर्म, जात आणि पोटजातीचा उल्लेख त्यामध्ये व्हायला पाहिजे. ही देखील आम्ही जातनिहाय जनगणनेच्या संदर्भात ही प्रामुख्याने मागणी केली आहे. या 3 मागण्या हायलाईट्स करून आम्ही आजच्या मोर्चाचं आयोजन केलं होतं. सुमारे 8 ते 10 हजार लोकांचा मोर्चा विशेषतः कुणबी युवक मंडळ रोहाच्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी अतिशय चांगलं मोर्चाचं पिकेटिंग केलं आणि या ठिकाणी जनजागृती केली. ही आमची सलामीची झाकी आहे. या लढ्याला निश्चित यश येण्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने आम्ही आंदोलन करणार.
हा संपूर्ण Raigad मध्ये आणि नव्हे तर ह्या 7 तालुक्यामध्ये हा कुणबी हा मोठ्या प्रमाणात आहे आणि तो जर जागा झाला तर इथलं शासन आणि इथले राज्यकर्ते यांना दखल घ्यावी लागेल. नसेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याची प्रचिती निश्चित कुणबी दाखवतील, याची नोंद सगळ्यांनी घ्यावी, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.